एकात्मिक बाल विकास प्रकल्प शहर याचा अवसे वस्ती बीटचा पालक मेळावा घेण्यात आला. प्रारंभी एकात्मिक बाल विकास प्रकल्पाबाबत पालकांना माहिती देण्यात आली. प्रकल्प अधिकारी खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा घेण्यात आला. त्यासाठी मुख्य सेविका धुमाळ यांनी सहकार्य केलं. याप्रसंगी सेविका शंके, प्रमिला शिंदे, शेंडगे, जाधव, चव्हाण, बगले, क्षीरसागर, कोळी, काटकर, गवळी, होनराव या सेविकांनी सहभाग नोंदवला होता.
पालक मेळाव्यामध्ये आरंभ उपक्रम 6 महिने ते 3 साठी हे ऍक्टिव्हिटी ठेवलेले आहेत. बालकांनी काय काय केलं पाहिजे, त्यातून बालकांचा कसा विकास होतो, यासाठी आज पालक मेळावा इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या अंगणवाडीच्या सुपरवायझर माननीय त्यांचे स्वागत एका पालकाकडून मी करायला सांगते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.